दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. दिंडोरी पोलीस अँक्शन मोडवर, दहशत पसरवणाऱ्या दोन युवकांवर कारवाई. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. सध्या नाशिक जिल्हा म्हणजे कायद्याचा बालेकिल्ला या वाक्याने गुन्हेगारांच्या छातीत धडकी भरवली आहे. शहराबरोबरच नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी देखील सर्व पोलीस ठाण्यांना सतर्क करत कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. मग दिंडोरी पोलीस स्टेशन तरी कसे मागे राहणार? दिंडोरी पोलीस तालुक्यातील आंबेगण येथे हातात कोयते घेऊन दहशत पसरवणाऱ्या दोन युवकांना चांगलीच अद्दल घडवली. पोलीस खाक्या दाखवून कायदा काय असतो याची जाणीव करून दिली आणि शेवटी त्यांच्याकडूनही वदवून घेतले की कायद्याचा बालेकिल्ला म्हणजेच नाशिक जिल्हा. दिंडोरी तालुक्यातील आंबेगण येथील लखन देविदास कोतवाल वय बावीस, शिवाजी हिरामण पागे वय तेवीस यांनी आंबेगण गावात सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर आरोपींनी स्वतःच्या कब्जात बेकायदेशीर प्राणघातक शस्त्र, लोखंडी कोयता, तलवार, चेन स्प्रॉकेट हातात घेऊन मोठमोठ्याने आरडाओरड करून परिसरात येणारे जाणारे लोकांवर दहशत निर्माण करून सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करत असल्याची तक्रार दिंडोरी पोलीस स्टेशनने स्टेशनला दाखल झाली. याबाबत सविस्तर माहिती दिंडोरीचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी घेतली. तात्काळ संबंधित युवकांना घटनास्थळावरून ताब्यात घेतले. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी आपल्याकडून झालेला गुन्हा मान्य करत नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असल्याचे मत व्यक्त केले. दिंडोरी पोलीस ठाण्यात सदर दोन्ही युवकांवर गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत जिल्हा दंडाधिकारी नाशिक यांचे प्रतिबंधक आदेशाचे उल्लंघन केले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार साबळे करीत आहेत. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.